मित्रांनो नमस्कार. दिवसभरातील महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी, ठाकरेंची शिवसेना, एकनाथ शिंदेचा शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये काय घडले बघूया सविस्तर. कमळाबाई वाटणार शेवई, खजूर आणि ड्रायफ्रूट. माशाअल्लाह, ईद निमित्त मोदी जानची सौगात. मुसलमानांशी प्यार की प्यार करण्यात आता भाजप सरसावली. IPL बेटिंगमध्ये मुंबई पोलिसांचा हात असल्याचा अंबादास दानवेंचा पेनड्राईव्ह बॉम्ब, आता खुल्या चौकशीची मागणी. मुंबई पोलिसांसह सरकारवरती जोरदार टीकास्त्र. रायगडावरील वाघ्याचे शिल्प हटवू देणार नाही, हाके यांची माहिती. रायगड प्राधिकरणाच्या अध्यक्षपदावरून संभाजीराजे छत्रपतींच्या हकालपट्टीची केली मागणी. संविधान बदलाल तर सत्तांतर नक्की होणार, विरोधकांचा महायुती भाजपला जोरदार धक्का. आता सध्या राज्यात भाजपा गेली बॅकफूटवरती. सेना भाजपच्या तुटलेल्या युतीची पुन्हा तीच गोष्ट. मुख्यमंत्री फडणवीसांनी उघड केली 2014 सालची चर्चा. उद्धव ठाकरे अडून बसले म्हणून युती तुटल्याचा फडणवीसांचा मोठा दावा. कुणाल कामराने एकनाथ शिंदेंना पुन्हा डिवचलं, नवीन पुन्हा एकदा विडंबन गाणं रचलं. पोलिसात हजर होण्यासाठी मागितला एका आठवड्याचा अवधी. एकनाथ शिंदेंवरती दुसरं गाणं तुफान फेवरेट. रोजगार सुविधांअभावी कोकणातील गावे झाली ओस, लोकांची मुंबई, पुणे, कोल्हापूरकडे धाव. एकेकाळच्या समृद्ध किनारपट्टीला आली अवकळा. कोकणवासीय पुन्हा गावाकडे जाणार का, मोठा प्रश्न. शिवरायांच्या अवमानाने संतप्त कोल्हापूरकरांचा कोरटकरावरती कोर्ट परिसरात हल्ल्याचा प्रयत्न. कोणी चप्पल भिरकावली तर कोणी दगडाने मारण्याचा प्रयत्न. कोरटकर आता जेलमध्ये. मंत्री गोरेंना अडकवण्याचा कट रचणारे सुळे आणि पवारांच्या संपर्कात असल्याचा देवेंद्र फडणवीस यांचा थेट दावा. मात्र सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीसांना दिलं त्यांच्याच भाषेत थेट प्रत्युत्तर. पाकिस्तानच्या बॉन्ड पेपरवरती जमिनीचा व्यवहार, मीरा भाईंदरमधील धक्कादायक प्रकार. अंबादास दानवे यांनी केली महसूल विभागातील भ्रष्टाचाराची पोलखोल, सरकार आलं अडचणीत. छत्रपती शिवरायांचे किल्ले देखभालीसाठी ताब्यात द्या, राज्य सरकारची केंद्राकडे मागणी. महाराष्ट्रात केंद्रात सरकार भाजपचं, आता काय होणार याकडे सर्वांचं लक्ष.
मुंबईतील रस्त्यांची कामे निकृष्ट, एकनाथ शिंदेंच्या कामावरती आदित्य ठाकरेंची जोरदार होती टीका. उद्योगमंत्री सामंत यांची अखेर कबुली, देखरेखीसाठी सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती होणार. फशीवसेना सोशल मीडिया अकाउंट विरोधात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने केला गुन्हा दाखल. शिवसेनेच्या बदनामी प्रकरणी ठाकरेंची शिवसेना मुंबईत झाली पुन्हा एकदा आक्रमक. आता फशीवसेना पेज होणार बंद. सुसंस्कृत महाराष्ट्राला बुलडोझर संस्कृती शोभत नाही, अंबादास दानवेंचा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती थेट हल्लाबोल. महाराष्ट्र सगळ्यांपेक्षा वेगळं राज्य. कल्याणमध्ये शिंदे गटात पुन्हा राडा. कल्याण आणि शिंदे गट हे प्रकरण वादाचं प्रत्येक वेळी समोर येतं. आता देखील पोलीस स्टेशनमध्येच कार्यकर्ते एकमेकांना भिडले. अवैध हुक्का पार्लर चालवणे अजामीनपात्र गुन्हा ठरणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. परंतु सरकार हे सगळे गुन्हे सध्या रोखण्यास अपयशी असल्याचा दावा. याच नितीश कुमार यांच्या मानसिक आरोग्याचं मेडिकल बुलेटिन जारी करा, प्रशांत किशोर यांची आग्रही मागणी. बिहारच्या निवडणुकाचा वाढता पारा, आता नितीश कुमार भाजपला सोडणार का याकडे सर्वांचं आहे लक्ष. मी भीत नाही, माफी मागणार नाही, कुणाल कामराची सडेतोड भूमिका. हम होंगे कंगाल एक दिन, कामरांचा नवा व्हिडिओ आला समोर. आता थेट नरेंद्र मोदींसह भाजपला केलं टार्गेट. एकनाथ शिंदेच्या नंतर पुन्हा नवा पेच प्रसंग. जम्मू काश्मीर भारताचा अविभाज्य भाग असल्याचं संयुक्त राष्ट्रसंघात भारताने पाकिस्तानला थेट सुनावलं. पाकिस्तान पडला तोंडघशी, भारताची रोखठोक भूमिका आली समोर. मृतांचा बाजार भरून सत्ताधाऱ्यांचे राजकारण करणाऱ्यांना जनता धडा शिकवेल, हा तर शंडपणा. उद्धव ठाकरेंचा सरकारवरती थेट हल्लाबोल. महाराष्ट्र सरकार आहे का विचारला थेट जबाब. 1 एप्रिलपासून बँकांची नियमावली बदलणार. ATM मधून पैसे काढण्यासाठी नवे धोरण लागू होण्याची शक्यता. मोदी सरकारचा नवा प्लॅन, आता सर्वसामान्यांच्या खिशाला बसणार जोरदार कात्री. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या उलाढाली पडद्याच्या मागे घडत आहेत. यावेळी भाजपा एकनाथ शिंदेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांच्या विविध प्रकल्पाची चौकशी लावण्यात भाजपा सरसावली असल्याचं एकंदरीत दिसत आहे. आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये सध्या महायुतीत अलबेल नाही आहे का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.